एका तरुणाचं लग्न एका तरुणीसोबत झालेलं होतं. घरच्यांच्या संमतीनं, सगळ्या परिवाराच्या सदस्याच्या संमतीनं एक लग्न उत्साहात पार पडलेलं होतं आणि त्या पुरुषाचा आणि त्या तरुणीचा अगदी सुखाचा संसार सुरू झालेला होता. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. या सुखाच्या नात्यामध्ये त्यांना एक मुलगीसुद्धा झाली. आता मुलगी झाल्यानंतर सुदैवाने त्यांच्या संसारामध्ये आणखीनच सुख वाढलं आणि तो जो पुरुष आहे, नवरा आहे, त्या नवऱ्याला दुसऱ्या राज्यामध्ये मोठी नोकरीसुद्धा लागली आणि नोकरीनिमित्त तो दुसऱ्या राज्यात गेला, कामधंदा करू लागला, चांगले पैसे कमवून त्याच्या बायकोला लेकराला पाठवूसुद्धा लागला. पण मात्र कामाचा व्याप जास्त असल्यामुळं तो तिकडंच जास्त राहू लागला, तर इकडं त्याची बायको त्याच्या मुलीसह राहू लागली. पण मात्र बरेच दिवस बरेच महिने निघून गेल्यानंतर ती जी महिला आहे ती इकडं गर्भवती होऊ लागली, कारण की तिचा नवरा तिच्याजवळ नव्हता. आता नवरा जवळ नसताना सुद्धा ती महिला गर्भवती होत होती, म्हणून त्या नवऱ्याला जेव्हा याची माहिती मिळाली तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे, घटना आहे, ती आहे छत्तीसगड राज्यातल्या दुर्ग जिल्ह्यामधील. या ठिकाणी राहणारा एक पुरुष होता आणि त्याचं दुर्ग जिल्ह्यामधील एका तरुणीसोबत लग्न झालेलं होतं एकोणीसशे शहाण्णवमध्ये. एकोणीसशे शहाण्णवमध्ये लग्न झालं, दोघाचा संसार सुखानं सुरू झाला. सुखाच्या संसारामध्ये बघता बघता बरेच दिवस, महिने, वर्ष निघून गेले आणि दोन हजार सहामध्ये त्यांना एक मुलगीसुद्धा झाली. मुलगी झाल्यानंतर नवरा कामासाठी दुसऱ्या राज्यामध्ये गेला, म्हणजे महाराष्ट्रात आला, छत्तीसगडमधून महाराष्ट्रात आला, या ठिकाणी नोकरी करू लागला आणि तिकडं त्याची बायको आणि त्याची मुलगी तिकडंच राहू लागले. मग महाराष्ट्रात आल्यानंतर या ठिकाणी काही काळ नोकरी केल्यानंतर त्याची इथून बदली केरळला झाली आहे ना, तर तो केरळला गेला होता. मग सारखी सारखी त्याची बदली होत होती म्हणून त्याची बायको आणि त्याची मुलगी त्यांना घरीच ठेवलेली होती. मग बरेच दिवस बरेच महिने तो केरळलाच राहिला आणि त्याची बायको कधी कधी त्याला भेटायला जायची, नाहीतर मग तो त्याच्या बायकोला भेटायला यायचा. पण मात्र जेवढे काही पैसे आहेत, नोकरीचे कमवलेली पगार आहे, तो त्याच्या बायकोसाठी आणि लेकरासाठी जमा करत होता, बायकोला पैसे पाठवत होता. अगदी सुरळीतपणे सगळं काही सुरू होतं. पण मात्र ती जी महिला आहे, त्या पुरुषाची बायको आहे, तिला मात्र इकडं आता एक वेगळाच नाद लागला होता आणि ती एक या पुरुषाच्या संपर्कात आलेली होती. आता पुरुषाच्या संपर्कात आलेली होती, प्रियकरासोबत घरातच रात्र रंगीन करू लागली आणि ती प्रियकरासोबतच रिलेशनशिपमध्ये राहू लागली. आता या सगळ्या गोष्टीची माहिती तिच्या नवऱ्याला सुद्धा समजली. तो एक दिवस वापस आला. वापस आल्यानंतर त्याच्या बायकोला जाब विचारू लागला, पण मात्र बायकोनं उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली. पण मात्र तरीसुद्धा आजूबाजूचे लोक हे ते जवळचे लोक सांगत होते, पण तरीसुद्धा त्यानं संयम बाळगला आणि त्याच्या बायकोला विश्वासात घेऊन सांगितलं की असे काही लफडे करू नको, तू माझ्यासोबत सुखात राहा, मी तुला चांगल्या पद्धतीनं सांभाळतो, असं म्हणून त्यानं त्याच्या बायकोला समजून घेऊन सांभाळायची गॅरंटी दिली आणि तिच्यासोबतच राहण्यास सांगितलं. पण मात्र तरीसुद्धा त्याच्या बायकोचा स्वभाव बदलला नाही. हा इकडं कामाला गेला की पुन्हा ती तिच्या प्रियकराकडं जायची. मग मात्र आता त्या नवऱ्याला ही गोष्ट सहन झाली नाही, म्हणून त्यानं दुर्ग जिल्ह्यातलं जे कौटुंबिक न्यायालय आहे या न्यायालयामध्ये त्याला घटस्फोट मिळावा म्हणून अर्ज दाखल केला, विनंती अर्ज दाखल केला. मग अर्ज दाखल केल्यानंतर कोर्टानं सगळ्या काही बाजू तपासून पाहिल्या, पण मात्र त्यानं केलेला जो अर्ज होता त्यामध्ये जे पुरावे होते ते पुरावे तोंडी स्वरूपाचे होते, प्रत्यक्ष कोणताही पुरावा त्याच्याकडे नव्हता की त्याच्या बायकोनं गर्भपात केलेला आहे आणि त्याची बायको मागच्या अनेक वेळा गर्भवतीसुद्धा झालेली आहे. मग त्याच्याकडं पुरावे नसल्यामुळं कोर्टानं त्याची याचिका फेटाळून दिली, त्याचा अर्जसुद्धा फेटाळला. आता अर्ज फेटाळल्यानंतर त्यानं थेट उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि पुन्हा एकदा अर्ज केला घटस्फोट मिळावा म्हणून, कारण की त्याला त्याच्या बायकोपासून घटस्फोट घ्यायचा होता, तिच्यापासून वेगळं राहायचं होतं. कारण की हा दुसऱ्या राज्यामध्ये कामाला गेला की त्याची बायको इकडं गर्भवती व्हायची. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, तर हा संपूर्ण प्रकार आठ ते बारा वेळा घडलेला होता आणि त्याच्या बायकोनं आठ वेळा गर्भपातसुद्धा केलेला होता. म्हणून त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती आणि त्यानं तिला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतलेला होता. पण त्याच्याकडे कोणताही पुरावा नव्हता, काही नव्हता, फक्त लोकांचं ऐकलेलं होतं, प्रत्यक्ष काही बघितलेलं नव्हतं. मग त्यानं उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्यानंतर त्यानं पुरावे जमा करायला सुरुवात केली आणि त्याचा जो जवळचा भाऊ होता त्याच्या भावाकडं काही गोष्टी विचारल्या, तेव्हा त्याच्या भावानं सांगितल्या की तो त्याच्या वहिनीला एका व्यक्तीबरोबर इकडं तिकडं फिरताना बघायचा आणि कधी कधी त्याच्यासोबत ती एका रूममध्ये सुद्धा जायची आणि रात्र रंगीन करायची, अशी माहिती त्यानं त्याच्या भावाला दिली. मग त्या माहितीच्या आधारे त्यानं कोर्टात पुरावा म्हणून त्याच्या भावाला सादर केलं आणि त्याच्या घरामध्ये असणारी जी काम करणारी महिला आहे, मोलकरीण आहे, तिचासुद्धा जबाब घेतला. कारण की तिनंसुद्धा सांगितलं की त्यांच्या घरामध्ये काम करत असताना त्यांची जी मालकीण आहे, या पुरुषाची बायको आहे, ही नवरा घरी नसताना दुसऱ्या एका पुरुषाला घरामध्ये बोलवायची, बेडरूममध्ये जायची आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायची. पण जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा सातत्यानं तो पुरुष या ठिकाणी यायचा, अशी कबुली, असा जबाबसुद्धा त्या मोलकरणीनं कोर्टामध्ये दिल्यानंतर पोल कोर्टानं संपूर्ण प्रकरण तपासल्यानंतर, अनेक पुरावे तपासल्यानंतर तो जो पुरुष आहे त्या पुरुषाला न्याय दिला आणि त्याचा घटस्फोटाचा अर्ज मान्य केला. आता त्या दोघांना विभक्त करण्यात आलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. नवरा बायकोचं जे नातं आहे ते सातोजन्मी सात सात जन्माचं असतं, पण मात्र एकाच जन्मामध्ये कशा पद्धतीनं घडताना आपल्याला या गोष्टीमध्ये दिसतंय, त्यामुळं या सगळ्या गोष्टीमुळे अनेकांना आश्चर्यसुद्धा वाटतंय. एकंदरीत ज्या पद्धतीनं अशा घटनांचं प्रमाण वाढत चाललंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.